तुका म्हणे याड याड लागल र, रंगल तुझ्यात याड लागल र.
रंगला तुझ्यात याड लागल.
हो, ते घुसलं ना सैराट मध्ये. खंडेराया तुझ करीते नवसू, मरुदे रे सासू खंडेराया. आनंद कंद सच्चिदानंद घन परात्पर पूर्ण परब्रह्म प्रकाश भगवान परमात्मा. आणि त्या भगवान परमात्म्याच्या सेवेसाठी, अर्थातच कीर्तनरूपी सेवेसाठी घेतलेला अभंग कोणाचा आहे म्हणाल तर पांडुरंगरायाचे एकनिष्ठ भक्त, पंढरपूरची यात्रा करणारे महान संत, नामदेव महाराजांच्या घरात राहणाऱ्या महिला संत, ज्यांना पांडुरंगरायाने जात्यावर दळण दळू लागावं अशा असणाऱ्या महिला संत, नव्हे नव्हे ज्यांना पांडुरंगरायाने नाहू घालावं, आंघोळ घालावी अशा असणाऱ्या महिला संत, ज्यांना पांडुरंगरायाने गौऱ्या वेचू लागाव्या अशा असणाऱ्या महिला संत, ज्यांना पांडुरंगरायाने झाडून केर भरू लागावा अशा असणाऱ्या महिला संत, श्री क्षेत्र पंढरपूर निवासी. आता पंढरपूर निवासी म्हटल्यानंतर कोणते संत? हा संत जनाबाई महाराज. सर्वांनी मोठ्या आवाजात सांगा, कोणते संत?
संत जनाबाई.
हा संत जनाबाई महाराज. आपण एवढ्या वेळेस संत जनाबाई महाराज, संत जनाबाई महाराज म्हणून सुद्धा एखाद्या भाविकाच्या तोंडात संत जनाबाई महाराजांचं नाव नसेल तर तो भाविक भक्त कमीत कमी आपल्या गावात ठेवण्याच्या लायकीचा नाही. तुम्हीच म्हणा, आपण नाही म्हणणार रे बाबा. विठ्ठला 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 विठ्ठला.
अभंग संत जनाबाई महाराजांचा आहे. संत जनाबाई महाराज म्हणतात की ए खंडेराया, मी तुला नवस करते, मागणी करते की माझी सासू मरू दे. खंडेराया तुझ करीते नवसू, मरू दे रे सासू खंडेराया. संत जनाबाई महाराज दुसऱ्या चरणातून सांगतात की खंडेराया, माझी सासू मेली की माझा आसरा तुटेल आणि माझा आसरा तुटला की मग तो सासरा मरू दे. सासू मेल्यावरी तुटेल आसरा, मरू दे सासरा खंडेराया. संत जनाबाई महाराज तिसऱ्या चरणातून सांगतात की ए खंडेराया, तो सासरा मेला की मला आनंद होईल आणि मला आनंद झाला की मग ती ननंद मरू दे. सासरा मेलिया होईल आनंद, मरू दे ननंद खंडेराया. संत जनाबाई महाराज चौथ्या चरणातून सांगतात ये खंडेराया, ती ननंद मेली की मी मोकळी होईल आणि मी मोकळी झाले की मग माझ्या गळ्यात भंडाराची झोळी घालेल. ननंद मरता होईल मोकळी, गळा घालील झोळी भंडाराची. संत जनाबाई महाराज शेवटच्या चरणातून सांगतात की ए खंडेराया, तू सगळ्यांना मार, तू सगळ्यांना मार, फक्त मला एकटीलाच ठेवू, तर कुठे तर तुझ्या पायापाशी. हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. विठ्ठल विठ्ठल. अभंग संत जनाबाई महाराजांचा आहे. प्रसंग अखंड हरिनाम सप्ताहाचा आहे आणि या सप्ताहाच्या निमित्ताने आजची ही कीर्तन रूपी सेवा आहे आणि या कीर्तन रूपी सेवेला साथ संगत आमचे गायनाचार्य महाराज मंडळी आहेत. गायनाचार्य महाराज मंडळी फार छान गातात. नाहीतर एका ठिकाणी आमच्या बाबांचं कीर्तन चालू होतं आणि तिथे गायनाचार्य सारखं मोबाईलमध्ये बोटं घालायचा, सारखं मोबाईलमध्ये बोटं घालायचा. पार अर्ध कीर्तन झालं तरी तो गायनाचार्य मोबाईलमध्येच बोटं घालायचा, मोबाईलमध्येच बोटं घालायचा. पार भैरवी चाल म्हणायला आले आणि बाबांना विचारू लागले, बाबा तुका म्हणे पुढं काय, बाबा तुका म्हणे पुढं काय.
आणि अभंग तो होता संत जनाबाई महाराजांचा. आणि हे विचारताय बाबा तुका म्हणे पुढं काय, बाबा तुका म्हणे पुढं काय. बाबा म्हणाले याड लागलं काही, याड लागलं काही. ती म्हणाला ना चाल लावून, हा तुका म्हणे याड याड लागलं र, रंगल तुझ्यात याड लागलं र.
लागलं रंगला तुझ्यात याड लागलं.
हो, ते घुसलं ना सैराट मध्ये.